नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानाचा हरणगावात भव्य प्रारंभ. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी व जनजाती समाजाच्या प्रगतीसाठी धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत आदी कर्मयोगी एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी हरणगाव, तालुका पेठ येथे करण्यात आले. या कार्यक्रमात पंचायत समिती पेठचे बाल विकास प्रकल्प अधिकारी पंडित वाकडे, शाखा अभियंता बाळासाहेब सांगळे यांच्या उपस्थितीत ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत हरणगावच्या सरपंच पल्लवी विजय बरसट, उपसरपंच हिम्मतराव भोये, ग्रामपंचायत कापूर्णेच्या सरपंच उ- उषा गवळी, शिवशेत ग्रामपंचायतच्या सरपंच सुनंदा बडांगे तसेच गटातील सर्व ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका मंगल गायवन, रेखा चौधरी अंगणवाडी सेविका, स्वदेश फाउंडेशनचे दिगंबर वाडेकर यांच्या उपस्थितीत तसेच स्थानिक जनप्रतिनिधी, समाजातील मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आबा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. बालविकास अधिकारी वाकडे या अभियानाचा उद्देश जनजाती समाजाच्या शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, पर्यावरण संरक्षण तसेच रोजगार निर्मिती या क्षेत्रात सकारात्मक बदल घडविणे हा आहे. महिलांसाठी अवलंबनाशी संबंधित मार्गदर्शन केले. यावेळी सरपंच पल्लवी भरसट यांनी ग्राम उत्कर्ष अभियानामुळे गावाचा विकास, जनजाती समाजाचे आत्मनिर्भर भविष्य, धरती आबा यांच्या विचारांची प्रेरणा पुढे नेण्याचा संदेश दिला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्वांनी एकमुखाने ग्रामविकासासाठी सहकार्य करण्याची शपथ घेतली. या कार्यक्रमामुळे जनजाती समाजाचा नवचेतना निर्माण झाली असून ग्राम उत्कर्ष अभियान गावाच्या प्रगतीस नवा वेग देईल असा विश्वास ग्रामपंचायत अधिकारी मोहन गायकवाड यांनी व्यक्त केला व सर्व मान्यवरांच्या उपस्थित ग्रामस्थांचे आभार व्यक्त करण्यात आले.
आदी कर्मचारी आणि सहयोगी म्हणून आपला काय सहभाग आहे गावाच्या विकासामध्ये, गावाच्या प्रगतीमध्ये, गावाच्या प्रत्येक ग्रामस्तरीय अधिकारी कर्मचारी यांचा काय वाटा आहे, काय भूमिका आहे, ही भूमिका समजून आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आपण आपल्याला माहीत आहे की धरती आबा जनजाती ग्राम.